नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बघा, आज आलो होतो इकडं धरणावरती मी आंघोळीसाठी. आता आंघोळ वगैरे झालेली आहे, तर आता आपण जाणार आहे तोरणं खायला. आज माझी इच्छा झाली की आज तोरणं खायला जाऊ. तर चला बघूया ती तोरणं कशी असतात आणि ते झाड कसं असतं ते सुद्धा मी आज या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवतो. खायला पण कशी असतात ते पण सांगतो तुम्हाला. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला बघूया कशी आहे ती तोरणं. आपल्याला त्या तिकडच्या टोकावरती जायचं आहे. बघा, या खोऱ्यामध्ये जायचं आहे आपल्याला. तिकडे जे हॉटेल दिसतंय ना त्या साईडला जायचं आहे आपल्याला. तर आता आपल्याला पूर्ण इकडनं या धरणाच्या साईडने जावं लागणार आहे. तर आपल्याला इकडे झाडी दिसत असेल, तर याच्यामध्ये तोरणीचे जे झाडं आहेत त्याच्या आज आपण तोरणं तोडणार आहे. तर चला बघूया तोडायला किती मेहनत लागते ते. आपल्याला इथं पिकलेले पण दिसत असतील आणि कच्चे पण आहेत. तर हे जे तोरण आहे ते खायला पण खूप छान लागतात, मधुर. त्याच्या बियासुद्धा भाजून खाल्ल्या जातात. तर आताशी या पिकायला सुरुवात झालेली आहे, अजून पूर्णपणे पिकत नाही आहे. मला सांगितलं तर एक दोघांनी की तोरणं पिकतायत, म्हणून मी आज आलो होतो तोरणं खायला. तर आपल्याला हे समोर दिसत असेल हे तोरणीचं झाड आहे आणि याला तोरणं पिकलेले आहेत. बघा, आताशी पिकायला सुरुवात झालेली आहे. तर खूप असे काटे असतात त्याला, तोडायला जर गेलं तर अंगाला टोचतात काटे, तोडायला खूप कठीण जातं. तर हे बघा, इथं बघू शकता तुम्ही, हे अजून कच्चे आहेत, पिकल्यानंतर सफेद होतात. तर आज आलो होतो तोरणं खायला. तर मी काही तोरणं हातामध्ये तोडून घेतलेले आहेत बघा.
माझ्याकडे काही उपलब्ध नव्हतं साहित्य. पळसाची पानं मी शोधून बघितले, पण मला पळसाची पानं काही सापडली नाही, त्याच्यामुळं मी या जाळीमध्ये थोडेसे तोडून घेतलेले आहेत. तर खायला पण खूप छान असतात. तर आज आपण हे तोरण बघितलेले आहे, त्याचे बुंदे बघा असे असतात, म्हणजे खोड. आणि त्याचे जे काटे आहेत तर आता इथं आपल्याला दिसत असतील बहुतेक, किंवा थोडंसं ब्लर होतं आहे, परंतु याला आपल्या बोरीला जसे काटे असतात त्याप्रमाणे काटे असतात. नमस्कार मित्रांनो, आज आलो होतो तोरणं खायला आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा. तर तुमच्याकडे या तोरणांना काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याची माहिती होईल. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.